मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी थेट येते मुंबईतून. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत झाला जल्लोष, मुंबईत झाले बॅनर, लागले बॅनर. ठाकरेंच्या शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह पक्ष आणि दोन्ही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सुरू. नेमकी काय आहे बातमी बघूया मित्रांनो. महाराष्ट्रात मागील 3.5 वर्षांहून अधिक काळापासून न्यायप्रविष्ट असलेल्या शिवसेना प्रकरणाचा निकाल दृष्टीपथात असतानाच मुंबईमध्ये लागलेल्या बॅनरकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. महाराष्ट्राच्या राजकारणात येणार नवीन यू टर्न असं म्हणत शिवसेना खटल्याचा अंतिम निकाल. मित्रांनो, सविस्तर बघूया महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी अपडेट. सध्या मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या हातून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये जाणार हे आता देशातील मातब्बर सुप्रीम कोर्टाचे वकील आपली माहिती देऊ लागले आहेत. घटना तज्ज्ञ तर सांगतायत की शिंदगटाचे आमदार देखील अपात्र होतील, पक्ष चिन्ह देखील ठाकरेंच्या हातात येईल आणि सत्तेतून शिंदेंना बाहेर देखील काढलं जाईल. अशा प्रकारची रणनीती सध्या भाजप आखू लागली आहे. नेमकी काय बातमी ती आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप घडवणाऱ्या शिवसेनेमधील राजकीय संघर्षावरील अंतिम निकालाची महत्त्वाची तारीख जसजशी जवळ येत होती त्याप्रमाणे दोन्ही शिवसेनेकडून एकमेकांविरोधात हल्ले अधिक तीव्र होताना आपण पाहिले. मागील 3.5 वर्षाहून अधिक काळापासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्याला पूर्णविराम मिळण्याचा दिवस अखेर निश्चित झाला आणि शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचं या संदर्भातील खटल्यांचा अंतिम निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावरती अवघ्या काही तासात निकाल. याच पार्श्वभूमीवरती मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये गणेशोत्सवादरम्यान झळकलेल्या बॅनरने अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. या बॅनरवर निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार असल्याचा मोठा दावा केला गेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमधील 40 आमदारांनी बंड पुकारल्याच्या नंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या मदतीने सत्तेत आलेल्या सरकारने उर्वरित कार्यकाळ पूर्ण करून आता पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली युती सरकार सत्तेमध्ये आलंय. असं असताना पक्षावरील हक्कासंदर्भातील निकाल अद्याप लागलेला नाही. मागील 3.5 वर्षापासून या प्रकरणावरती केवळ तारखा पडत असून निकाल लागलेला नाही. निवडणूक आयोगाने शिंदेच्या बाजूने निकाल दिलेला असला तरी त्याविरोधात ठाकरेंची शिवसेना सर्वोच्च न्यायालयात गेली आहे. या प्रकरणावरील सर्व याचिकावरील सर्वोच्च न्यायालयात एकत्रित सुनावणी सुरू आहे. या प्रकरणावरून शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह अधिकृत चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं जाणार की उद्धव ठाकरेंना दिलं जाणार हे याबाबत मोठी घोषणा होत असतानाच मुंबईमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी असलेल्या महेश जाधव यांनी झळकावलेल्या बॅनरमध्ये महाराष्ट्रात लवकरच होणार आनंदोत्सव असा उल्लेख केला. हो, मी शिवसैनिक बोलतोय असं या बॅनरवरती नमूद करण्यात आलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात येणार यू टर्न असा दावा बॅनरवरून करण्यात आलाय. त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार असं देखील बॅनरवरती लिहिलंय. त्यामुळे विशेष म्हणजे या बॅनरवरती लालबागचा राजाचा उल्लेखही करण्यात आलाय. लालबागचा राजा चरणी करणार सर्वात वेगळी प्रार्थना असं म्हणत बॅनर लावणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा उल्लेख केलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय मोठा उलटफेर येऊन शिवसेना पक्ष आणि चिन्ह ठाकरेंच्या हातातच येणार असा दावा सध्या मुंबईतील पदाधिकारी करू लागले. मित्रांनो, आपलं काय मत आहे यावरती आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकेल की एकनाथ शिंदेची शिवसेना? ठाकरेंचा मुंबईत जल्लोष सुरू होईल का? प्रतिक्रिया द्या.